सेलू तालुक्यातील वालूर येथील वाल्मिकेश्वर मंदिर परिसरात असलेले रोहित्र तात्काळ बदलण्यात यावे अशी मागणी वालूरच्या ग्रामस्थांनी एका निवेदनाद्वारे वीज वितरणचे प्रभारी उपअभियंता प्रवीण थोरात यांच्याकडे मंगळवार 9 जुलै रोजी केली आहे. याबाबतची माहिती याप्रमाणे. तालुक्यातील वालूर येथे वाल्मिकेश्वर मंदिर परिसरात असलेले रोहित्र जीर्ण झाले असून त्याची फ्यूज वायरिंग परिसरातील बालवाडीचे विद्यार्थी, दर्शनासाठी जाणारे भाविक आणि मुक्या जाणाऱ्या जनावरास धोक्याचे ठरत आहे. यामुळे या रोहित्राची जागा तात्काळ बदलावी, नसता रोहित्राची दुरुस्ती करून त्यापासून संभव्य धोका निर्माण होणार नाही याची दखल घेण्यात यावी. नसता या रोहित्रामुळे अनुचित प्रकार घडल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी वीज वितरणची असेल, असे प्रकारचे निवेदन देण्यात आले असून या निवेदनावर बालाजी हरकळ, आशिष देशमाने, ज्ञानेश्वर पवार, सूरज शर्मा, शैलेश तोष्णीवाल, भगवान ठोसर, विजय मैफळ आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.